औरवाड बुबनाळ रस्त्यालगत असलेल्या शेतातील एकशे साठ एकर ऊस जळून खाक झाला. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण वाऱ्यामुळं आग भडकल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
शिरोळ तालुक्यातील औरवाड बुबनाळ रस्त्यावरील शेतातील उसाला आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. वाऱ्यामुळं बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. दत्त साखर कारखाना आणि कुरुंदवाड नगरपालिकेच्या अग्निशमक दलाच्या जवानांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत औरवाडमधील बंडू अणुजे, प्रकाश सूर्यवंशी, विजय सूर्यवंशी, अजय नरंदे, बाहुबली नरंदे, सुरेंद्र जंगम, रमेश कोले, महेश रावण, मुस्ताफ पटेल, महावीर कोले, शीतल कोले, जयवंत कोले, अखलाक पटेल यांचा एकशे साठ एकरातील ऊस जळून खाक झाला. त्यामुळं शेतकऱ्यांचं टनाला शंभर ते तीनशे पन्नास रुपयांपर्यंत नुकसान झालंय. त्यातून सुमारे पंधरा ते वीस लाख रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही, पण जळीत ऊस साखर कारखान्यांनी लवकरात लवकर न्यावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.